श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पाहिलं की परीक्षित राजाला शाप कसा मिळाला आणि परीक्षित राजा राज्यकारभार सोडून गंगेच्या काठावर आले आणि तिथं जमलेल्या ऋषीमुनींना त्यांनी काही प्रश्न विचारले की कमीत कमी वेळामध्ये ज्याचं मरण आसन्न मरण जवळ आलेलं आहे अशा पुरुषांनी, अशा व्यक्तींनी काय केलं पाहिजे की त्यांचा उद्धार होईल. पण कुणालाही उत्तर देता आले नाही. त्यामुळं ते विचारमध्ये पडले होते आणि तेथे अचानक श्री शुकदेव मुनी आले. तत्राभवत भगवान व्यासपुत्रो यदृच्छया गा वटमानो नपेक्ष. तर अचानक तिथं श्री शुकदेव त्या ठिकाणी आले. त्यांना पाहून सर्व ऋषीमुनी म्हणाले, महाराज, आपण तुम्ही जे प्रश्न विचारलास तुम्ही ते ह्यांना विचारा, कारण ह्यांना सर्व प्रश्नाचे उत्तर माहीत असतील. कारण शुकदेव हे सहा मिनिटाच्या वर, म्हणजे गायीची धूर काढण्या एवढंच त्यांनी एका ठिकाणी थांबतात, फक्त सहा मिनिटाच्या वर ते कुठं थांबत नाहीत. असे श्री शुकदेव महापरमज्ञानी भगवान स्वरूप येतं, तुम्ही त्यांना ते प्रश्न विचारा. त्यानंतर परीक्षित राजाने त्यांचे पाय धरले आणि त्यांना अथम पृच्छामी संस्थिती योगिनां परम गुरुम पर पुरुषस्य यत्कार्यं क्रियमाणस्य सर्वथा. आपण योग्यांचेही परमगुरु आहात. मी आपणास साष्टांग नमस्कार करतो. शुकदेव भगवान की जय. मी आपणास साष्टांग नमस्कार करतो आणि काही विचारतो की आसन्न माणस आसन्न मरण माणसाने काय केले असता त्याला मोक्ष मिळतो, कमीत कमी वेळामध्ये असं कोणतं उपाय केले असता मनुष्याचा उद्धार होऊन जातं, कृपया करून ते तुम्ही आम्हाला सांगा. ज्यावेळेस परीक्षित राजाने हा प्रश्न विचारला त्यावेळेस शुकदेवांना खूपच आनंद झाला.
आणि श्री शुकदेव म्हणाले, वर्यानेश ते प्रश्न कृतो लोकहितम नृप आत्मवितस्मनं पुंसा श्रोतव्या दियुषम परहा. शुकदेव म्हणतात, राजा, लोकहितासाठी म्हणून तो जो प्रश्न विचारला आहेस तो फार सुंदर आहे. यामध्ये लोकांचं हित, लोकांचं कल्याण आणि लोकांचा उद्धार लपलेला आहे. मनुष्यासाठी ऐकणे इत्यादी बाबत श्रेष्ठ काय असते ते तू विचारलेस. आत्मज्ञानी पुरुष अशा प्रश्नांचा खूपच आदर करतात. आणि शुकदेवांना राजाचा प्रश्न फारच आवडला व स्तवन न करता ते त्याच प्रश्नाचे उत्तर देऊ लागले. त्यांनी स्तवन सुद्धा केले नाही, कारण त्यांना आनंद एवढे आनंद विभोर झाले होते की राजाने विचारलेल्या प्रश्नांचे ते उत्तर द्यायला त्यांनी सुरुवात केली. राजा, शुकदेव म्हणतात, राजा, जन्मल्यापासून मरेपर्यंत लोकांचे अर्धे आयुष्य झोपण्यात जाते, काही बालपणात जाते, काही तरुणपणात जाते आणि शेवटी म्हातारपण येऊन मृत्यूला ते प्राप्त होतात. अशा प्रकारे हे मनुष्य सर्व व्यर्थ, हा मनुष्य देह व्यर्थ वाया जातो. त्यानंतर शुकदेवांनी सृष्टीची रचना सांगितली की ही सृष्टी कशी उत्पन्न झाली हे शुकदेवांनी परीक्षित राजाला सांगितली. शुकदेव म्हणतात, पाताळ मेतस्य हि पादमूल पठंती प्राश्नी प्रपद्ये रसातलम महातल विश्वसृजोत्थ गुले तलातल वै पुरुषस्य जंघे. भगवंताची किती रूपं आहेत? दोन रूपं आहेत. एक आहे सगुण आणि एक नरगुण निर्गुण. पाताळ भगवंताचे तळवे आहेत, पंजे रसातळेत, गोटे महातळेत, पोटव्या तलातळेत, गुडघे सुतळ, मांड्या वितळ, अतळ कंबरे हे त्यांचे भूतळ आहेत. अशा प्रकारे शुकदेवांनी पूर्ण ब्रह्मांडाची सृष्टी रचना परीक्षित राजाला सांगितली. त्यानंतर सात लोक वर आणि सात लोक खाली हे सुद्धा परीक्षित राजाला शुकदेवाने सांगितलं. भू भुव स्व मह जन तपम सत्य हे वर येतं आणि खाली सात पाताळ येतं. अतल वितल सुतल महातल तलातल असे सात पाताळ हे खाली येतं. तर सृष्टीविषयक प्रश्न हे सृष्टीविषयक प्रश्न परीक्षित राजानं शुकदेवांना विचारले आणि त्याची उत्तरं शुकदेवांनी परीक्षित राजाला सांगितले. परीक्षित राजा म्हणतात, भगवंताचे सूक्ष्म रूप आहे, भगवंताच्या लीला हे अनंत आहेत आणि त्यांची कथासुद्धा अनंत आहेत. भगवंताच्या लीला आणि कथा श्रवण केल्याने मनुष्याचे चित्त शुद्ध होते, ज्यामुळे माणसाला मनुष्याला परमानंद प्राप्त होतो. विषयाची आसक्ती कुठे राहत नाही, भक्तीचे सुख प्राप्त होते आणि त्यांची जीभ भगवंताशिवाय काहीच बोलत नाही. जी जीभ भगवंताशिवाय बोलत भगवंताशिवाय बोलते त्या जिभेला इथे शुकदेव बेडकाची उपमा देतात. फक्त टरटर करतात. आमचे संत मंडळी म्हणायचे, नामाविन सुख सर्पातेचे सर्पाचे ते बीळ. जे मुख भगवंताची कीर्ती, भगवंताची कथा, भगवंताचे गुण वर्णू शकत नाही ना, ते सर्पाचं बीळ आहे. आणि जे कान भगवंताच्या कथा श्रवण करत नाहीत ते सर्पाचे ते छिद्र येतं. अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसा गोपाळ पावे हरी. अशा जिभेला बेडकाची टर असे संतांनी म्हणलेले आहे. त्यानंतर परीक्षित राजानं एक प्रश्न विचारला की शुकदेवांना की कोणत्या देवाची उपासना करावी. इथं परीक्षित राजा फार सुंदर असं तत्वज्ञान सांगतात की तुम्ही कोणत्याही देवाची उपासना करा, रामाची करा, कृष्णाची करा, विष्णूची करा, कुणाची करा, भगवंत एकच आहेत. भगवंताचं परमतत्व एकच आहेत, हरितत्व एकच आहेत. तुझं सगुण म्हणू की तुझं निर्गुण म्हणू, भगवंताचा सगुण रूपात पहा किंवा भगवंताला निर्गुण रूपात पहा, ते सर्व एकच आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही देवाची उपासना करा, त्या कोणत्याही देवाची उपासना करा, ती एकच देवाची उपासना केल्यासारखं आहे. त्यानंतर राजा म्हणतात, त्यानंतर शुकदेवांनी परीक्षित राजाला सृष्टी कशी उत्पन्न झाली ते सांगितलं. राज शुकदेव म्हणतात, हे राजा, ज्या वेळेस महाप्रलय होतो त्यावेळेस हे पूर्ण जगामध्ये काहीच नसतं, फक्त नारायण असतात जे पाण्यामध्ये विहार करत असतात, जे पाण्यामध्ये राहत असतात, म्हणून त्यांना नारायण म्हणलं जातं. नर नारायण, नर आयन नारायण. तर अशा त्यानंतर भगवंत नारायण ब्रह्मदेवाची उत्पत्ती करतात आपल्या नाभिकमळापासून. तिथं ब्रह्मदेव उत्पन्न होतो आणि ब्रह्मदेवाला मी त्याला सृष् ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतात. मैथुनी सृष्टी इथं भगवंत ब्रह्मदेव निर्माण करतात.
ज्यावेळेस ब्रह्मदेव जन्मले त्यावेळेस भगवंताला प्रश्न विचारले की हे भगवंत नारायणा, मी ही सृष्टी कशा प्रकारे निर्माण करू ते तुम्ही सांगा, मला हे समजत नाही. त्यावेळेस भगवान नारायण म्हणतात, अनुभव, भक्ती आणि साधनांनी युक्त अशी तू सृष्टी उत्पन्न कर. याचं जे अत्यंत गोपीय गोपनीय ज्ञान आहे हे मी तुला सांगतो, याचा तू ग्रह याला हे तू ग्रहण कर. माझा जेवढा विस्तार आहे, माझे जे लक्षण आहे, माझी जितकी आणि जशी रूपे आणि गुण आणि लीला आहेत, या तत्वांचा तू माझ्या कृपेने योग्यरित्या अनुभव घे. त्यानंतर भगवंत नारायणाने ब्रह्मदेवाला चतुश्लोकी भागवताचा उपदेश दिला. अहम एवा समीवाग्रे नान्यदम यत सत्सत्य परम पश्चादम यदि तच्चम योवम शिष्यम ते स्वस्मिहम. अशा प्रकारे भगवंत नारायणाने ब्रह्मदेवाला चतुश्लोकी भागवताचा उपदेश दिला आणि या प्रकारे ब्रह्मदेवाने ते चतुश्लोकी भागवताच्या ज्ञान घेऊन सृष्टी उत्पन्न करू लागली आणि त्यांनी अशी भव्य दिव्य भव्य दिव्य अशी सुंदर सृष्टी इथे उत्पन्न केली. तर हाच प्रश्न श्री शुकदेव भगवान म्हणतात, परीक्षिता, सृष्टीविषयक हाच प्रश्न विदुर काकांनी मैत्रेय ऋषींना विचारला. तर परीक्षित राजा म्हणतात, शुकदेव भगवान, मैत्रेय ऋषींची आणि विदुर काकांची भेट कुठे झाली? पुन्हा ते पुढे कथा सांगू लागतात की दुर्योधनाचा त्याग करून वनात गेलेल्या विदुर काकांनी पूर्वी भगवान मैत्रेयाला याप्रमाणे प्रश्न केला होता, ते मी तुला सांगतो. एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा निजधामाला निघाल्याचे समजल्यावरून उद्धव श्रीकृष्णाकडे गेले व म्हणाले, हे श्रीकृष्णा, मीही तुझ्यासोबत येणार आहे. मला तुझ्या विना करमत नाही, मी इथं तुझ्या विना राहू शकत नाही, मीही तुझ्यासोबत येणार आहे. त्यानंतर श्रीकृष्णाने उद्धवाला एकादश स्कंदामधलं अत्यंत अद्भुत ज्ञान दिलं. भागवत धर्माचं उद्धवाला ज्ञान दिलं आणि म्हणाले, हे उद्धवा, तुला माझ्यासोबत येण्याची काहीही गरज नाही, तू इथेच राहून भागवत धर्माचा प्रसार कर. आणि उद्धव म्हणाला, तुमच्याशिवाय मी एक क्षण सुद्धा राहू शकत नाही, मला तुमची अशी काहीतरी आठवण द्या जेणेकरून मला ती स्मरणात राहील. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या दोन पादुका उद्धवांना दिल्या आणि उद्धव बद्रीधामकडे रवाना झाले. चालत चालत उद्धव वृंदावनमध्ये आले तेव्हा एका झाडाखाली ते संकीर्तन करत होते.
पूर्वी एकदा इकडे श्रीकृष्ण परमात्मा पांडव कौरवांचे युद्ध होऊ नये म्हणून हस्तिनापूरकडे दुर्योधनाकडे आले. त्या अगोदर विदुर काकांनी धृतराष्ट्राला समजावून सांगितले की धृतराष्ट्रा, उद्या कृष्ण तुमच्याकडं शिष्टाईसाठी येणार आहे. धृतराष्ट्र म्हणाले, मी ऐकेन, पण दुर्योधन ऐकले पाहिजे ना. विदुर काका म्हणाले, दुर्योधनाच्या या म्हणण्याप्रमाणे जर तुम्ही ऐकले तर तुमचा सत्यानाश आहे. हे त्याला विदुर काकांनी धृतराष्ट्राला समजून सांगितलं. पण धृतराष्ट्र पहिलाच तो आंधळा, त्यानं आंधळ्या त्यानं काहीही ऐकलं नाही. पहिलाच तो दृष्ट. त्यानंतर विदुर काका म्हणतात, तुम्ही दुर्योधनाचे जर ऐकाल तर तुमचा सत्यानाश नक्कीच आहे, आणि तुम्ही जर श्रीकृष्णाचं ऐकाल तर तुमची यातच खरं कल्याण आहे. हे वाक्य शकुनी मामाने ऐकलं आणि त्यांनी दुर्योधनाला सांगितलं. दुर्योधनाने रागाच्या भरात येऊन विदुर काकांना आपल्या राज दरबारामधून हाकलून दिलं. विदुर काका म्हणाले, तू जास्त काही बोलू नको, मी शांत चित्ताने जातो. विदुर काका घरी गेले. त्यांनी बायकोला राजदरबारातून हाकलल्याचे सर्व वृत्तांत येथे कथन केला आणि बायकोने मूर्खाचे संग सुटले म्हणून आनंद व्यक्त केला. बरं झालं एकदाच त्या दुर्योधनाची साथ सुटली. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण हस्तिनापूरला इथे आले. दुर्योधनाने दुर्योधनाने कमानी उभा करून श्री श्रीकृष्णाच्या स्वागताची तयारी केली. श्रीकृष्णाला सभेत उच्च आसनावर बसवले आणि त्यावेळी विदुर काका लोक ज्या ठिकाणी चप्पल बूट सोडतात तेथे श्रीकृष्णाला पाहण्यासाठी बसले होते. श्रीकृष्ण आले. श्रीकृष्ण म्हणाले, दुर्योधना, पांडव हे अर्ध्या राज्याचे मालक आहे, तू त्यांना कमीत कमी पाच गावं तरी भेट दे. पण दुर्योधनाने काय ऐकलं नाही. दुर्योधन म्हणाला, मी माझ्या बाणावर जेवढीशी माती जरी बसली तेवढी सुद्धा मी भूमी देणार नाही. अशा प्रकारे युद्ध जरी झालं तरी मला काही त्याची गैर राहू गै त्यात काही वाटणार नाही. पण दुर्योधन पुन्हा श्रीकृष्णाला म्हणाला, तू जाऊ दे, हे सगळं सोडून दे, तू माझा पाहुणा आहेस, तू छप्पन भोगाचा नैवेद्य घे, छप्पन भोगाचा पाहुणचार स्वीकार आणि इथे दोन तीन दिवस राहा, असे सांगितले. पण श्रीकृष्णाला काय बरे वाटले नाही. श्रीकृष्ण म्हणाले, तू जर माझं ऐकत नसेल तर मी या क्षणी जातो.
मग माझ्या इथं शब्दाला किंमतच नाही तर मी इथे राहून तर काय उपयोग आहे? महाराज, असंच आहे, जिथं शब्दाला किंमत नाही तिथं जाण्यासुद्धा अर्थ नाही आणि तिथं राहण्यासुद्धा काही अर्थ नाही. त्यामुळं श्रीकृष्ण म्हणाले, तू माझं ऐकत नसशील तर जेवणात काय अर्थ आहे? व मला जेवणाचे मला तर जेवणाचे विदुर काकांनी पहिलंच आमंत्रण देऊन ठेवले आहे, मी आता विदुर काकांकडे जात आहे. हे हे ऐकताच विदुर काका घाबरले आणि तिने बायकोला म्हणाले की श्रीकृष्ण आपल्या घरी जेवायला येत आहेत, तू काहीतरी तयारी कर. हे तयारी करत असताना श्रीकृष्ण तिथपर तिथं आले आणि विदुर काका बाजारात गेले होते. त्यावेळेस श्रीकृष्ण जेव्हा आले त्यावेळेस विदुर काकांच्या बायकोची धांदल उडाली की काय करावं, कुठं बसायला द्यावं, काही तिला सुधरच ना. इतक्यात श्रीकृष्ण श्रीकृष्ण दारात आले. कृष्ण म्हणाले, मला भूक लागली आहे, मला जेवायला द्या, काहीतरी खायला द्या. तर विदुर काकांच्या बायकोनं दोन केळी आणली, पटपट सोलली आणि जे मधला गाभा आहे तो खाली टाकून दिला आणि केळीची साल श्रीकृष्णाला खायला दिली. आणि श्रीकृष्णानंही सुद्धा प्रेमाने आनंदाने आनंदाने ते खाल्ली. असंच असतं महाराज, तुम्ही देवाला श्रद्धा भक्तीने जे अर्पण कराल ते भगवंत स्वीकारतात. तुम्ही छप्पन भोग जरी स्वी छप्पन भोग जरी देवापुढे ठेवलात आणि तुमच्या मनात जर कपट असेल, श्रद्धा भक्ती नसेल तर ते तुमचा भोग स्वीकारत नाहीत. अशा प्रकारे अशा प्रकारे आनंदाने त्या दोन साली खाऊन पाणी पिऊन पाणी पिलं. एवढ्यात विदुर काका आले आणि त्यांनी मोठ्या पातेलभर पाण्यात चार ज्वारीच्या कन्या टाकून त्या कन्या शिजवल्या व नुसते पाणी श्रीकृष्णाला वाढले. कृष्णाने ते आनंदाने आनंदाने भक्षण केले व जेवताना विदुर काकाला म्हणाले, काका तुम्ही आता या दुष्टांच्या नगरीत राहू नका, कारण येथे आता मोठं युद्ध होणार आहे, तुम्ही तीर्थयात्रेला जावा. कृष्णाचं भाषण ऐकून विदुर काका दुसऱ्या दिवशी वृंदावनामध्ये तीर्थयात्रा करत करत आले असताना झाडाखाली पहिलं उद्धव जेव्हा तिथं भजन करत होते त्या ठिकाणी विदुर काका आले आणि त्यांची भेट उद्धवांशी झाली. उद्धवाने विदुर काकांना कृष्ण निजधामाला गेल्याचं वृत्त सांगितलं आणि विदुर काकाला आश्चर्याचा धक्का बसला.
त्यानंतर विदुर काकांनी संपूर्ण श्रीकृष्णाचं लीलाचं वर्णन कल वर्णन केलं आणि उद्धव म्हणाले, निजधामाला जाताना कृष्णाने तुम्हाला नवरा बायकोची आठवण केली बरं, तुमच्या दोघाची आठवण केली की तुम्ही कशा प्रकारे त्यांचा पाहुणचार केला म्हणून. अशा प्रकारे उद्धवांनी विदुर काकांना सांगितलं असं आणि त्यांनी तुमच्यासाठी मुद्दाम एक ब्रह्मज्ञान सांगितले, ते मी तुम्हाला सांगतो. उद्धव म्हणाले, तो अधिकार भगवंतानी मैत्रेय ऋषींना देऊन ठेवलाय, त्यामुळं तुम्ही त्वरित मैत्रेयन ऋषींकडे जावा. उद्धवाचे म्हणणे ऐकून विदुर काका मैत्रेय ऋषींकडे मैत्रेय ऋषींच्या आश्रमात गेले. मैत्रेयांनी त्यांना मैत्रेयांनी त्यांचे स्वागत केले, त्यांना आसनावर दिले, यथोचित त्यांचा आदर सत्कार केला व भगवंतानी दिलेले ज्ञान तुम्ही तुम्हाला सांगण्यासाठी मी तुमची वाट पाहत आहोत असे विदुर काका मैत्रेय ऋषींना म्हणाले. तेव्हा विदुर काकांनी साक्षात दंडवत नमस्कार करून विचारले, सुखाय कर्माणि करोति लोको न तैः सुखेन वान्य दुपारमहा विदेंत भूयस्ततम एवं दुःख यत्रत्र युक्त भगवान वदेन्न. विदुर काका म्हणतात, भगवान सर्व संसारी लोक सर्व संसारी लोक सुखप्राप्तीसाठी कर्म करतात आणि परंतु त्यांना काही सुख मिळत नाही. खूप कष्ट करतात तरी पण त्यांना काही सुख मिळत नाही आणि त्यांचेही दुःख दूर होत नाही. या उलट कर्मामुळे त्यांचे दुःखात वाढ होते आणि त्यांची वृद्धी होत राहते दुःखाचे. म्हणून याविषयी योग्य काय आणि अयोग्य काय हे तुम्ही आम्हाला सविस्तर सांगा. मैत्रेय ऋषी म्हणतात, काका तुम्हाला सर्व माहीत आहे, पण तुम्ही लोककल्याणासाठी जो तो प्रश्न विचारता तो खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्ही सामान्य नाहीत, कारण विदुर काका सामान्य नव्हतेच. विदुर काका हे स्वतः यमराजाचे अवतार होते. विदुर काका सामान्य नव्हते, विदुर काका हे यमराजाचे अवतार होते. मांडव्य शापात भगवान प्रजा संयो मनो यमः भ्रातुक्षेत्रे भुजिक्षाया जाता सत्यवती सुतात. मांडव्य ऋषींच्या शापामुळे तुम्हाला या मृत्यूलोकामध्ये विदुर म्हणून जन्माला यावं लागलं. तुम्ही स्वतः यमधर्म आहात. अशा प्रकारे तू प्रजेला पालन करणारा यमच आहेस. मांडव्य ऋषींच्या शापामुळे आणि श्री व्यासांचा भाऊ विचित्र वीर्यांच्या दासीच्या गर्भातून श्री व्यासांपासून तुमचा जन्म झालेला आहे. विदुराने मैत्रेय ऋषींना सृष्टी कशा पद्धतीने निर्माण केली असा प्रश्न विचारला आणि मैत्रेय ऋषी म्हणतात, भगवंतानी ही सृष्टी निर्माण भगवंतानी ब्रह्मदेवाला निर्माण केलं आणि ब्रह्मदेवाने भगवंताच्या संकल्पेनुसार सृष्टी उत्पन्न केली.
प्रथम त्याने तम, मोह, महामोह, तमिस्त्र नरकाचे वन नरकाची उत्पत्ती केली, अहंकाराची सृष्टी केली, नंतर भौ सर्गाची सृष्टी केली, चौथी सृष्टी केली इंद्रियाची, सातवी वनस्पतीची, सहावी अविद्येची, आठवी सृष्टी पशुपक्ष्यांची आणि नववी सृष्टी केली मनुष्याची व दहावी बाकीची दहावी सृष्टी उत्पन्न केली. तर यावेळी ब्रह्मदेवानी सनकच सनंदच सनातन मथात्मभू सनत्कुमारच मुनी निष्क्रियानुधृतैरस यानुर्ध्वत्रेतसः. अशा प्रकारे ब्रह्मदेवानी पुन्हा सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार निवृत्ती परायण ऊर्ध्वरेता मुनींची उत्पत्ती केली, जे की भगवंताचेच पहिले अवतार आहेत. सनतकुमार हे मनुष्य मात्रांचे पूर्वज आहेत. आपल्या या पुत्रांना ब्रह्मदेव म्हणाले, पुत्रांनो तुम्ही प्रजेची उत्पन्नी उत्पत्ती करा. पण सनतकुमार म्हणाले, आम्हाला त्यात काहीही रस नाही, आम्ही वैरागी आहोत, आम्ही ब्रह्मचारी आहोत, आम्हाला आम्ही संन्यासी आहोत, आम्हाला सृष्टीची सृष्टीमध्ये काहीही रस नाही. त्यावेळेस ब्रह्मदेवाला खूप राग आला आणि ब्रह्मदेवाला क्रोध आला आणि क्रोध आवरण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, पण तो क्रोध ताबडतोब ब्रह्मदेवाच्या भुयामधून निघाला आणि लाल रंगाच्या बालकाच्या रूपात प्रकट झाला. सवै रुरोध देवानां पुरोजो भगवान भवः नामानि कुर्मे धात स्थानानि च जगद्गुरु. त्यांच्या भुयामधून निघालेला ते त्यांच्या भुयामधून निघालेले ते बालक देवतांचे पूर्वज भगवान स्वतः महादेव होते, भगवान रुद्र होते. ते रडत रडून म्हणाले, जगतपिता विधाता, माझी नावे आणि राहण्याचे ठिकाण सांगा तुम्ही. हे देवश्रेष्ठा, तू दुःखी बालकाप्रमाणे स्पंदन स्पंदन तू रडत आहेस, म्हणून तुला लोक रुद्र म्हणतील. यानंतर जेव्हा भगवंताच्या शक्तीने संपन्न झालेल्या ब्रह्मदेवानी उत्पत्तीसाठी संकल्प केला, तेव्हा त्यांनी आणखीन दहा पुत्र झाले, त्यामुळे प्रजेची पुष्कळ वाढ झाली. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने सृष्टी उत्पन्न केली. आता उद्याच्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत की भग ब्रह्मदेवाने पुढची सृष्टीचा उपक्रम कसा निर्माण केला आणि पुढच्या सत्रामध्ये बघणार आहोत हिरण्यक्षाची कथा आणि वराह अवतार. ही फार सुंदर कथा आहे जी की तुम्ही ऐका. या सत्रामध्ये आपण भरपूर असं ज्ञान पाहिलं ज्ञान पाहिलं आणि ज्ञान ग्रहण केलं.
जर या ठिकाणी काही शब्दामध्ये मागं पुढे झाले असेल तर मला क्षमा करा. हे जे ज्ञान आहे हे माझ्या गुरूंचं आहे. गुरूंनी जे शिकवलं ते ज्ञान मी तुम्हाला सांगितलं आणि याच्यामध्ये अवांछित किंवा न असलेला शब्द जो आला असेल तो माझा आहे आणि मी एक अज्ञानी आहे, मूढ आहे, आळशी आहे, म्हणून मला तुम्ही क्षमा करा. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत वराह अवतार करा. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.